भारतामध्ये दर आठ मिनिटाला एक महिलाचा मृत्यू Cervical Cancer मुळे होतोय आणि हा जो Cervical Cancer आहे याचे कॉज मेजर केसेसमध्ये एक व्हायरस आहे ज्याचं नाव आहे H P V virus. तर हा H P V virus नेमका आहे काय आणि आपण आपल्या स्वतःला ह्याच्यापासून कसं सुरक्षित करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर चिराग भिरुड, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी सध्या ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर हा H P V म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस, हा जो एक व्हायरस आहे हा Cervical Cancerच्या ninety nine percent of the cases जो आहे त्याचं कारण असतो. हा H P V virus तर आपल्याला कसा ॲक्वायर होतो? हा H P V virus जो आहे हा एक सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन आहे. या H P V व्हायरसचे शंभरपेक्षा जास्त प्रकार असतात, पण याच्यामध्ये जो मेन प्रकार आहे जसं H P V sixteen आणि एटीन हे जे आहेत हे सत्तर टक्के ऑफ the cervical cancer आहेत त्याचं कॉज असतात. तर ह्या H P V virus जो आहे हा सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन आहे हे आपण समजून घेतले. हा जो H P V virus आहे हा खूप स्त्रियांमध्ये आपल्याला आढळून येतो, पण सगळ्यांना रिस्क आहे का Cervical Cancerची? तर नाही. हा जो H P V virus आहे हा जरी आपल्याला इन्फेक्ट झाला आहे तर हा युजली आपल्या बॉडीच्या इम्युनिटीने हा एक ते दोन वर्षानंतर हा व्हायरस आपल्या बॉडीतनं निघून जातो. पण काही महिलांमध्ये हा जो व्हायरस आहे हा पर्सिस्टंट राहतो. ते जे महिला आहेत त्या ॲट रिस्क असतात Cervical Cancerसाठी. तर ह्या H P V व्हायरसपासून आपण आपल्याला कसे वाचवू शकतो? तर सगळ्यात पहिलं ऑप्शन जे आहे ते आहे व्हॅक्सिनेशन. हे व्हॅक्सिनेशन जे आहे हे एकदम सेफ आणि इफेक्टिव्ह मेथड आहे. हे आपल्याला ह्या H P V व्हायरसपासून प्रोटेक्ट करते. तर भारतामध्ये मेनली जर आपण बघितले तर दोन प्रकारचे वॅक्सिन्स आहेत. सगळ्यात पहिलं वॅक्सिन जे आहे ते एक Cervavac वॅक्सिन आहे, ते सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने बनवलेलं आहे. हे एक क्वाड्रिव्हॅलंट वॅक्सिन आहे. क्वाड्रिव्हॅलंट वॅक्सिन म्हणजेच हे जे H P V आहे त्याचे सिक्स, इलेवन, सिक्स्टीन आणि एटीन हे चार प्रकारचे जे व्हायरस आहेत ह्याच्यापासून आपल्याला प्रोटेक्शन देते. हे युजली आयडियली जर आपण बघितले तर हे आपली जी सेक्शुअल ॲक्टिव्हिटी आहे ती सुरू व्हायच्या आधी हे वॅक्सिन घेतलेले कधीही योग्य असते. हे जे वॅक्सिन्स आहे हे आपण नऊ ते चौदा वर्षाच्या मुलींना आपण हे देऊ शकतो. ह्याला युजली इन दोन डोसमध्ये देतात. पंधरा ते सव्वीस वर्ष जे एज आहेत त्यांना आपण हे तीन डोसमध्ये देऊ शकतो.
ह्याच्याच सारखे दुसरं एक व्हॅक्सिन आहे जे आहे Gardasil म्हणून व्हॅक्सिन. तर जसं आपलं Cervavac होतं जे चार स्ट्रेन्सपासून आपल्याला प्रोटेक्ट करायचं, तर हे जे Gardasil आहे हे आपल्याला H P व्हीच्या नऊ स्ट्रेन्सपासून प्रोटेक्ट करतं. हे एज नाईन टू फॉर्टी फाईव्हमध्ये आपण देऊ शकतो. तर नऊ ते चौदा वर्षाचे जे एज आहेत यांना युजली आपण दोन डोस देतो. तसंच पंधरा ते पंचेचाळीस वयाचे ज्या स्त्रिया आहेत त्यांना आपण हे वॅक्सिन तीन डोसमध्ये दिले जाते. ह्या वॅक्सिनचा एक फायदा असा आहे की हे नाईंटी पर्सेंट ऑफ जे Cervical Cancer चे कॉजेस आहेत त्याच्यापासून आपल्याला प्रोटेक्शन देते. त्याच्याचसोबत जे जेनायटल वॉर्ट्स जे आपल्याला होतात त्याचे पण कारण HPV असते, त्याच्यापासूनही आपल्याला हे प्रोटेक्शन देते. तर वॅक्सिनेशन घेतलं तर मग अजून काही करणं गरजेचं आहे का, का आपल्याला कम्प्लीट प्रोटेक्शन आहे? तर वॅक्सिनेशन अलोन कम्प्लीट नसतं, याच्याच सोबत आपल्याला स्क्रीनिंग करणे गरजेचे आहे. तर स्क्रीनिंग याच्यासाठी करायचं गरजेचं आहे की हे जे वॅक्सिन्स आहेत हे आपल्याला आपण पाहिले तसे एक चार किंवा नऊ स्ट्रेन्सपासून प्रोटेक्शन देतात, जे मेजॉरिटी ऑफ the cause आहे Cervical Cancer चे. पण बाकीच्या स्ट्रेन्ससाठी हे वॅक्सिन वर्क करत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे स्क्रीनिंग आहे ते रेग्युलरली करणे गरजेचे आहे. तर हे स्क्रीनिंगचं कसं शेड्यूल असतो, जर आपण twenty one to twenty nine years of age आहे तर आपल्याला दर तीन वर्षाला एक Pap Smear म्हणून एक टेस्ट असते, ती आपल्याला करणे गरजेची असते. ट्वेंटी वन इयर्स ते सिक्स्टी फाय इयर्सपर्यंत जर एज असेल तर आपल्याला मल्टिपल ऑप्शन्स असतात ह्या स्क्रीनिंगसाठी. जर आपण फक्त Pap Smear करतोय तर ती फक्त दर तीन वर्षाला करणं गरजेचे आहे. जर आपण H P V D N A testing आणि Pap Smear अशी कंबाईन टेस्ट केली आणि ते जर रिपोर्ट नॉर्मल असले तर ही टेस्ट आपल्याला रिपीट दर पाच वर्षाला करावी लागते. जर आपण फक्त H P V D N A testing जरी केलं आणि तो पण रिपोर्ट नॉर्मल असेल तर आपल्याला स्क्रीनिंग एव्हरी फाईव्ह इयर्स ही करणे गरजेची असते. सिक्स्टी फाईव्ह इयर्सच्या वरती ज्या स्त्रिया आहेत त्यांना युजली आपण स्क्रीनिंग हे रेकमेंड करत नाही. तर हा जो Cervical Cancer आहे याचे जे मेजर कॉज आहे हा HPV, याच्यापासून आपण आपल्याला प्रोटेक्ट करू शकतो बाय अ रुटीन वॅक्सिनेशन आणि रेग्युलर स्क्रीनिंग. तर हे माहिती होती Cervical Cancer बद्दल आणि HPV व्हायरसबद्दल. जर तुम्हाला याच्या रिलेटेड काहीही डाऊट असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता आणि असेच कॅन्सर एज्युकेशनल व्हिडिओजसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.